ऐकायचं आहे. अशा प्रकारे करत असताना आपल्याला काय होतं माहिती आहे, ते विद्यार्थी अभ्यास करतो पण त्याला डिप्रेशन येतं, मला कमी मार्क पडतील का, आई वडील काय म्हणतील का. मग तो अभ्यास तर करतो पण चिंताग्रस्त राहतो, विचार करत असतो माझं काय होईल, माझं काय होईल, माझं होईल. मग त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे, तर ते आपण मार्गदर्शन केलं पाहिजे. पण त्यावेळेस तो मुलगा काय करतो, मी म्हटल्याने समवयस्कर शोधतो. मग काही मुलं असतात ते काय करत असतात, अरे आम्ही पण खूप अभ्यास केला रे, म्हणजे खूप टेन्शन आलं, मग काय केलं, एक सुट्टा मार. मग इथं विद्यार्थी सुट्टा मारला म्हणजे काय केलं, एक सिगारेट पिली. मग तो म्हणतो सिगारेट पिल्यानंतर मग टेन्शन कमी होतं का, हो. मग हा म्हणतो हो का, मग चल मग म्हणतो, मग तो जातो त्यासोबत आणि एक सुट्टा मारतो. मग ते कशामुळे केलं असतो, तो टेन्शन कमी व्हावं म्हणून. पण तो हळूहळू 6 महिन्यामध्ये त्याला व्यसनाधीनता होती, तो 8वी 9वी 10वीतला विद्यार्थी व्यसनाधीन होऊ लागलेले आहेत. तर त्यापासून आपण विद्यार्थ्यांचं कशा प्रकारे रक्षण केलं पाहिजे, तो विद्यार्थी टेन्शनमध्ये असताना आई वडील शिक्षकांची इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा स्वतःची इच्छा पूर्ण करण्यासाठी तो जो काही पाऊल उचलतो, मी टेन्शन फ्री होऊन मी अभ्यास करेन, पण तो परत अभ्यासाला लागत नाही, तो व्यसनाधीन होतो. तो एक सिगारेट पिणारा विद्यार्थी, तो एक अंमली पदार्थ सेवन करणारा विद्यार्थी पुढे चालून तो 8, 9, 10 सिगारेट ओढायला लागतो आणि तो त्या विळख्यातून तो बाहेर लवकर येणं अवघड असतं. त्याच्यामुळे हे जे वय आहे, आपण पालक, शिक्षक, समुपदेशक म्हणून जे काही कार्य करत असताना ह्या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक आहे. ह्या समाजामध्ये ह्या सुद्धा गोष्टी वाढत चाललेल्या आहेत. उच्च शिक्षित असलेले मोठे मोठे जे काही शिक्षण घेतलेले सुद्धा अशा अंमली पदार्थाला बळी पडत आहेत. मोठ्या मोठ्या घराण्यातील, चांगल्या घराण्यातील विद्यार्थी सुद्धा अशा प्रकरणाला, अशा अंमली पदार्थाला बळी पडत आहेत. त्यासाठी आपण चांगले पालक, चांगले शिक्षक, समुपदेशक म्हणून आपल्याला चांगलं कार्य करायचं आहे. आपले विद्यार्थी या मार्गाला जाणार नाहीत याचा सुद्धा आपल्याला दक्षता घ्यायची आहे.